मी तर स्वामींचा भक्त आहे, तरीसुद्धा स्वामी मला एवढे कष्ट का देतात? असा प्रश्न सगळ्यांच्या मनात कधी ना कधी येतोच आणि या प्रश्नाचं उत्तर आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, स्वामी समर्थ महाराजांची कृपा ही अमृतासारखी असते, जी प्रत्येक भक्ताच्या जीवनात कधी ना कधी उतरतेच. पण अनेकदा आपल्याला असं वाटतं की स्वामी माझ्या आयुष्यात एवढं का घडवत आहेत, मी तर त्यांचा भक्त आहे तरीसुद्धा एवढ्या अडचणी. पण खरं सांगायचं झालं तर हीच तर त्यांची कृपा असते, जी सुरुवातीला परीक्षा वाटते. स्वामी समर्थ महाराज कधीच कोणाला विनाकारण दुःख देत नाहीत. ते तर करुणेचं स्वरूप आहेत. पण जेव्हा ते आपल्या भक्ताला मोठं करायचं ठरवतात तेव्हा ते त्याला आधी तपासतात, तावून सुलाखून घेतात. जसं सोनं शुद्ध करण्यासाठी अग्नीमध्ये ठेवावं लागतं, तसंच भक्तांना पण संकटाच्या आगीत जावं लागतं. तेव्हा त्यांचं मन तेजाळतं, निर्मळ होतं आणि स्वामींना योग्य ठरतं. कधी कधी तुम्ही लक्ष दिलं आहे का, ज्यावेळी आयुष्यात सगळं चुकतंय, प्रत्येक दार बंद होतंय, लोक दूर जात आहेत, आशा संपल्यासारखी वाटते, त्याचवेळी तेव्हाच स्वामी शांतपणे आपली परीक्षा घेत असतात. ते पाहतात, हा माझा भक्त संकटात माझं नाव घेतो का, तो श्रद्धेत ढळतो का, की अजून अधिक विश्वासाने म्हणतो जय जय रघुवीर समर्थ. हेच खरं भक्तीचं मापन असतं. स्वामींची परीक्षा ही दंड नव्हे, ती आशीर्वादाची सुरुवात असते. जेव्हा भक्त आपली श्रद्धा टिकवतो तेव्हा स्वामींची कृपा अदृश्यपणे वाहायला लागते आणि मग बघा, जो अशक्य वाटत होतं ते शक्य होतं. ज्या लोकांनी पाठ फिरवली होती तेच साथ देऊ लागतात. जिथे अंधार होता तिथे प्रकाश दिसू लागतो. तेव्हाच आपल्याला जाणवतं, हे सगळं संकट नव्हतं, ही तर माझ्या स्वामींची कृपा होती. मित्रांनो, स्वामी समर्थांची कृपा मिळवायची असेल तर फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवा, श्रद्धा आणि सबुरी. स्वामी स्वतः म्हणतात, भक्तांनी श्रद्धा ठेवली की मी त्यांच्या मागे उभा राहतो. तो पडला तरी मी पकडतो, हरवला तरी मी शोधतो. पहा किती विलक्षण वचन आहे. त्यांची कृपा नेहमी आपल्या भोवती असते, फक्त ती आपल्याला नजरेत दिसत नाही. कधी ती आपल्याला अश्रूंमधून भेटते, कधी ती एखाद्या अडचणीतून शिकवते आणि शेवटी ती आपल्या शांतीचा आणि समाधानाचा अनुभव देते.
मग जेव्हा जीवनात परीक्षा येते तेव्हा रडू नका, तक्रार करू नका आणि स्वतःला सांगा, ही माझ्या स्वामींची परीक्षा नाही, ही तर माझ्या उन्नतीची पायरी आहे. कारण स्वामी जाणतात तुम्ही किती सहन करू शकता आणि योग्य वेळी ते फळ देतात, तेही अशा प्रकारे की भक्त थक्क होतो. कधी अनोळखी व्यक्तीच्या रूपात मदत मिळते, कधी बंद दरवाजा अचानक उघडतो, कधी अंतःकरणात इतकी शांती मिळते की डोळ्यात पाणी येतं. हा त्यांचा मार्ग आहे, गूढ पण प्रेमाने ओथंबलेला. मित्रांनो, संकटात सुद्धा विश्वास ठेवा आणि स्वामींना म्हणा, स्वामी माझा आधार तुम्हीच आहात. तुमची परीक्षा मी स्वीकारतो, कारण मला ठाऊक आहे तुमची कृपा माझ्या डोक्यावर सदैव आहे. स्वामी समर्थ परीक्षा घेतात कारण त्यांना आपल्या भक्तावर विश्वास असतो आणि कृपा करतात कारण त्यांना आपल्या भक्तांवर प्रेम असतं. कधी जीवनात सगळं हरवल्यासारखं वाटतं तर शांत बसा आणि डोळे मिटा. हळू आवाजात म्हणा, जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला जाणवेल कुठेतरी आतून एक शक्ती उठत आहे, एक शांतता, एक आत्मविश्वास. जणू स्वामी स्वतः म्हणतायत, घाबरू नकोस रे भक्ता, मी आहे तुझ्या पाठीशी. स्वामी समर्थ परीक्षा घेतात, पण शेवटी ती परीक्षा कृपेत रूपांतरित होते. त्यांची कृपा नेहमी असते, फक्त ओळखायला शिका. जर तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत ऐकला असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, स्वामी समर्थ माझ्या जीवनाचा आधार आहे. आणि लक्षात ठेवा, स्वामी नेहमी म्हणतात, भक्ता मी तुझ्या अंतःकरणात राहतो, फक्त श्रद्धेने मला ओळख. आणि चला आपण इथं थांबू. पुढच्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.